नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi farming idea या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. आज दिनांक 3 सप्टेंबर 2024. चला तर मग आपण आज व्हिडिओला सुरुवात करूया. पीक आहे गहू. कमीत कमी दर आहेत 2340 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 3400 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 2950 रुपये. पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत 2140 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 2420 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 2240 रुपये. पुढील पीक आहे उडीद काळा. कमीत कमी दर आहेत 6350 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 7880 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 7440 रुपये. पुढील पीक आहे लाल तूर. कमीत कमी दर आहेत 9200 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 9200 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 9200 रुपये. पुढील पीक आहे हिरवा मूग. कमीत कमी दर आहेत 6200 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 8400 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 7500 रुपये. पुढील पीक आहे लाल हरभरा. कमीत कमी दर आहेत 6500 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 6800 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 6680 रुपये. पुढील पीक आहे सोयाबीन. कमीत कमी दर आहेत 4250 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 4580 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 4450 रुपये. तर हे होते आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव. असंच अपडेट तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती दररोज पाहायचे असेल तर आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.